नमस्कार सर्वांना, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजची फोर टक्स ब्लाऊजचं जुन्या ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायचे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर सुरुवात करूया. तर खूप जणांचं फोर टक्स ब्लाऊजचं माप घेताना चुकतं, तर चुकू नये त्यासाठी काही टिप्स तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला तर फोर टक्स ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं ते शिकूया. तर फोर टक्सचं ब्लाऊज माप शिकण्यासाठी अगोदर ह्या ब्लाऊजच्या अशा गुंड्या लावून घ्यायच्या. तर अशा गुंड्या लावून घ्यायच्या फोर टक्स ब्लाऊजच्या. नंतर असं पसरून घ्यायचं व्यवस्थित, असं आथरून घ्यायचं व्यवस्थित, असं व्यवस्थित. जर जास्त गोळा झालेला असलं तर शिला तर इस्त्री मारून घ्यायची. तर अगोदर मी ब्लाऊजची उंची मोजून घेणार आहे. तर ब्लाऊजची उंची मोजण्यासाठी शोल्डरपाशी टेप ठेवायचा आणि योगपट्टीपर्यंत मोजून घ्यायचं. योगपट्टी थोडीशी ओढायची आणि हे माप मोजून घ्यायचं. तर तुम्ही माप व्यवस्थित मोजून घ्या. नंतर शोल्डरपासून गळ्या गळ्याला जेव्हा आपण जेव्हा आपली पहिली गुंडी असते ना तिथे तिथपर्यंत मोजून घ्यायचं. तर शोल्डरपासून गळ्या आपण ब्लाऊजला पहिली गुंडी लावतो तिथपर्यंत मोजून घ्यायचं गळ्याचं माप. तर बघा असं मी जसं मोजते तसं तुम्ही पण मोजून घ्यायचं. तर गळ्याचं माप बघा साडेचार इंच माझं आलं आहे. तुमचं जास्त पण येऊ शकतं आणि कमी पण येऊ शकतं. नंतर शोल्डरचं माप मोजायचं. तर शोल्डरचं माप मोजताना असं ताणून घ्यायचा कपडा आणि शोल्डरचं माप असं मोजून घ्यायचं. शोल्डर या शोल्डरपासून तर असे या शोल्डरपर्यंत हे माप असं मोजून घ्यायचं. थोडासा कपडा ताणायचा, तर असं ताणून या शोल्डरचं माप काढून घ्यायचं. तर टक्सचं माप कसं मोजायचं, जिथे आपण बाही जोडली ना तिथपासून तर असं इथपर्यंत असं शोल्डर सॉरी टक्सचं माप मोजून घ्यायचं. तर बघा हा टक्स आहे तीन आणि एक लाईन, तर असं माप मोजायचं. नंतर फिटिंगच्या लाईनीपासून माप मोजून घ्यायचं टक्सचं. तर फिटिंग आपण जिथे फिटिंग करतो तिथ तिथपासून तर माप मोजून घ्यायचं. तर हे आहे साडेतीन इंच. नंतर आपण जिथे गुंड्या जोडतो तिथ तिथून माप मोजायचं. तर हे आहे अडीच इंच. नंतर आपण जिथे जिथे आपण योगपट्टी जोडतो त्या योगपट्टीवरचं माप मोजून घ्यायचं. तर हे माप आहे दोन इंच. तर बघा मी टकचं माप कसं मोजलं ते तुम्हाला सांगितलं. तर आता बाहीची उंची मोजून घ्यायची. तर बाहीची उंची, बाही आपण जिथे जोडतो शोल्डरपासून, जिथे आपण मुंड्याला बाही जोडतो तिथपासून टेप ठेवायचा आणि बाही मोजून घ्यायची.
नंतर बाहीची रुंदी मोजून घ्यायची, छाती मोजून घ्यायची. तर जिथे आपण फिटिंगची लाईन मारतो त्या तिथपासून ते दुसऱ्या फिटिंगपर्यंत हे माप मोजून घ्यायचं. नंतर पाठीमागे असं मागचा गळा मोजून घ्यायचा. तर मागचा गळा मोजायचा शोल्डरपासून. नंतर ब्लाऊजच्या गुंड्या काढून घ्यायच्या आणि कंबर मोजून घ्यायची. तर कंबर मोजताना असा टेप ठेवायचा. जिथपर्यंत आपण गुंड्या लावतो तिथपर्यंत कमरेचं माप असं मोजून घ्यायचं. असं माप मोजायला सोपं असतं, तर तुम्ही अशाच प्रमाणे मोजा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. माझ्या साध्या भाषेमध्ये मी तुम्हाला ब्लाऊज शिकण्याचं शिकवणार आहे. तर बघा, जिथपर्यंत आपण गुंडी लावतो त्याच्या आ अलीकडचंच माप घ्यायचं, कारण जेव्हा आपण गुंडी लावतो त्या तो कपडा जास्त असतो त्याच्यासाठी. तर साडे एकोणतीस कंबर आहे. मी सर्व मापे वहीवरती लिहून घेतले आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची ते सांगते. तर चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि नक्की तुम्ही माझे व्हिडिओ बघा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.